राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला सांगोला तालुक्यातील मौजे एकतपूर दायटी व चिंचोली या गावामध्ये लांडगा या प्राण्याने नऊ लोकांना जखमी जखमी केलेले आढळून आले आहे जखमींना सध्या सांगोला व सोलापूर येथे उपचार उपचार सुरू आहेत सध्या जखमींची प्रकृती असून सदर सदर शोध सुरू आहे उपवन संरक्षक कुर्रिंग सर व माननीय ऐश्वर्या शिंदे सहाय्यक वन संरक्षक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला वन विभागाअंतर्गत चार विविध पथके तयार करून सध्या या प्राण्याचा शोध सुरू आहे तसेच वन्यजीव बचाव पथक सोलापूर व वन्यजीव बचाव पथक पुणे हे हे देखील सांगावलं या वनश वन, वन परिषद्रात दाखल झाले असून त्यांच्यामार्फत देखील बचाव कार्य सुरू आहे तसेच जन लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे तर या तर यानिमित्त मी लोकांना वन अधिकारी सांगवला लोकांना आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही अपार विश्वास न ठेवता स्वतःची काळजी घ्यावी तसेच हा प्राणी आढळून आल्यास वन विभागाशी तात्काळ संपर्क करावा धन्यवाद